मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
चिखली येथील एका खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापाऱ्यांची कारंजा येथील सुतगिरणीच्या व्यवस्थापकानं कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. या संदर्भात बाजार समितीचे अध्यक्ष अशोक बाबूलाल अग्रवाल यांनी या संदर्भात नागपूर येथील वस्त्रोद्योग आयुक्तांना पत्र पाठवून सविस्तर प्रकार सांगितलाय. दरम्यान या प्रकारामुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. खासगी बाजार समितीचे अध्यक्ष अशोक अग्रवाल यांनी आयुक्तांना पाठवलेल्या पत्रात म्हटलंय की, महाराजा अग्रसेन खासगी कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली अंतर्गत कार्यरत व्यापारी उद्योजक गोविंद अग्रवाल, दीपा अग्रवाल, अनुप अग्रवाल यांची कारंजा लाड येथील बाबासाहेब धाबेकर सहकारी सुतगिरणीचे व्यवस्थापक गणेश सुरंगळीकर यांनी ही फसवणूक केली आहे. या संदर्भात उद्योजक गोविंद अग्रवाल, दीपा अग्रवाल आणि अनुप अग्रवाल यांनी आधी चिखली पोलीस स्टेशन आणि यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना याबाबत तक्रार दिली आहे. या तक्रारीवर योग्य ती कारवाई न झाल्यामुळे संबंधित बाजार समितीचा अध्यक्ष या नात्याने मी फसवणूक झालेल्यांना न्याय आणि दोषींना शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करत होतो. दरम्यान उद्योजकांसोबत झालेल्या फसवणुकीची योग्य ती दखल न घेतली गेल्यामुळे मी पाच जून पासून चिखली तहसील समोर उपोषणास बसण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर सुतगिरणी प्रशासनानं हालचाली करून चिखली येथे आमदार श्वेताताई महाले यांच्या घरी तडजोडीसाठी बोलावलं. त्या ठिकाणी चिखलीचे ठाणेदार संग्राम पाटील तसेच विद्याधर महाले हे देखील उपस्थित होते. त्या ठिकाणी सुतगिरणीचे व्यवस्थापक सुरंगळीकर यांनी सांगितले की सुतगिरणी प्रशासन पैसे परत करू शकत नाही, परंतु अग्रवाल कुटुंबियांना सुतगिरणीत पडलेल्या एकशे वीस रुईच्या गठाणी आणि तीन ते साडेतीन टन सूत आहे ते दिले जाऊ शकत नाही. यानंतर मग मी अशोक अग्रवाल स्वतः कारंजा लाड येथे रुईच्या गठाणी आणि सूत आणण्यासाठी गेलो. त्या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत ट्रकमध्ये रुई गठाणी आणि सूत भरण्याचे काम चालले. दरम्यान सुरंगळीकर यांनी मला एका नोटरीकडे नेऊन त्या ठिकाणी काही कागदपत्रांवर सह्या घेतल्या. ही सर्व प्रक्रिया करताना सुरंगळीकर यांनी मला अंधारात ठेवलं. जेव्हा मी या सर्व गठाणी आणि सूत घेऊन चिखलीला आलो, तेथे पाहिलं तर माझ्या पायाखालची वाळू सरकली, कारण त्या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात निकृष्ट आणि टाकाऊ माल भरला. अशा प्रकारे सुरंगळीकर यांनी माझी आणि अग्रवाल कुटुंबियांची मोठी फसवणूक केली आहे. त्यामुळे या प्रकरणी दोषी असणाऱ्या सुरंगळीकर यांच्यावर विरोधात कठोर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी अग्रवाल यांनी केली आहे. अग्रवाल यांच्या मागणीवर पोलीस प्रशासन आणि वस्त्रोद्योग आयुक्त नेमकी काय भूमिका घेतात हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.